महिला सक्षमीकरणासाठी समाजात विविध उपक्रम आयोजित केले जातात, पण बऱ्याच वेळा कार्यक्रमांची चौकट ठरलेली असते. महिला सक्षमीकरणाच्या पारंपरिक चौकटींना छेद देत अहमदनगर महानगरपालिकेने एक नवी सुरुवात केली असून महिलांसाठी क्रीडा स्पर्धेचे आयोजन यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले. या स्पर्धेसाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी चांगला प्रतिसाद दिला. मागील वर्षापेक्षाही यावर्षी अहमदनगर महापालिका कर्मचारी क्रीडा स्पर्धेमध्ये महिलांनी हिरिरीने भाग घेत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले असल्याचे उपायुक्त सपना वसावा यांनी सांगितले. महापालिकेने महिलांसाठी मैदानी खेळाबरोबरच कॅरम, बुद्धिबळ, जलतरण, धावणे, गोळाफेक, उंच उडी, लांब उडी अशा विविध प्रकारच्या स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. वाडिया पार्क येथे सदर स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यात दुसऱ्या दिवशी क्रिकेट, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धा झाल्या. यावेळी उपायुक्त सपना वसावा, क्रीडा अधिकारी फिलिप्स आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.